पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी, असं म्हणत वर्षातून एकदा पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घ्यावं अशी परंपरा आहे. गळ्यात तुळशीमाळ, कपाळी बुक्का, कानाच्या पळ्यांना गोपीचंदन, खांद्यावर पताका, हातात टाळ मृदुंग घेऊन लाखो वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीनं बुधवारी देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं. या वारीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी देहू नगरीत दाखल झाले होते. वारीसाठी निघालेल्या या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसत होतं. जगण्यासाठी रोजची दुःख, समस्या विसरून ते पंढरपूरला निघाले आहेत. ज्येष्ठ वारकरीही मोठ्या संख्येनं वारीत सहभागी झालेले आहेत. त्यांचं शरीर थकलंय तरीही ते वारी चुकू देत नाहीत. कोण म्हणतंय वारीमुळे आयुष्यातली वेदना संपतात, कोण म्हणतंय वारीमुळे सगळ्यांचा विसर पडतो. मुखी फक्त विठुरायाचं नाम. गेल्या 15 वर्षापासून वारीत सहभागी होतोय. दरवर्षी वारीचा नवा अनुभव, त्यामुळे आयुष्याला वेगळा अर्थ मिळतो आणि जगण्याची प्रेरणा मिळते. संपूर्ण वर्षभराची चिंता व काळजी विठोबाच्या पायी टाकण्यासाठी हीच एक संधी असते, असं धाराशिव येथून देहू नगरीत आलेले वारकरी सांगत होते. जशी एखादी माहेरवाशीण माहेरी येते, तिला आईला भेटण्याचा जो आनंद होतो तोच आनंद विठू माऊलीचे दर्शन घेतल्याने होतो. गेली 15 वर्ष मी वारी अनुभवत आहे. वारी म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटण्याची संधी, असं काही महिला वारकऱ्यांनी सांगितलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.